महाराष्ट्रात थंडीचा जोर कायम, लवकरच चक्रीवादळ येणार. नाशिक, जळगाव, पुणे, सातारा, सोलापूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या भागांमध्ये बऱ्यापैकी थंडी जाणवली. या भागात तापमान सरासरी 12 अंश सेल्सिअसच्या आसपास होते. राज्यातील मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात देखील चांगली थंडी अनुभवायला मिळाली. कोकणात तुलनेनं थंडी कमी होती, मात्र काही भागात थोड्याफार प्रमाणात वाढ झाल्याचं दिसतंय. उत्तरेकडील थंड वाऱ्यांचा प्रभाव. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यात थंडीचा जोर कायम आहे. दिवसाच्या वेळेस वाऱ्यांचा प्रभाव काहीसा कमी झाल्याचं दिसत असलं तरी रात्रीच्या वेळेस हे थंड वारे पुन्हा राज्यात प्रवेश करतील. परिणामी थंडीचा कडाका पुढील काही दिवस टिकून राहण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. बंगालच्या उपसागरातील प्रणालीवर नजर. बंगालच्या उपसागरात अंदमान समुद्राजवळ 21 नोव्हेंबरला चक्राकार वाऱ्यांची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. यापासून पुढे 23 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल, ज्याची तीव्रता वाढल्यास डिप्रेशन किंवा चक्रीवादळ तयार होऊ शकते. मात्र या प्रणालीचा महाराष्ट्राच्या हवामानावर मोठा परिणाम होणार नाही, असे संकेत सध्या मिळत आहेत. आज रात्री आणि उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही, मात्र बंगालच्या उपसागरातील प्रणालीमुळे काही भागातील थंडी कमी अधिक होऊ शकते. राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुढील काही दिवस थंडी टिकून राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. नागरिकांना थंडीपासून बचाव करण्याचा सल्ला देण्यात येतोय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.